तिला काय बोंबलायची तेवढी बोंबल म्हणा. आणि ती म्हणते ना इथं खायला नाही म्हणून ती गेली तिकडं. अगं तू तोंड बघायचं आले आले जर तू मला अशी भांडत नव्हतीस करत नव्हतं मला तिथं थांबायला सुद्धा काय वाटत नव्हतं ना. पण तू आले आले माणसाला जी त्रास देते का नाही त्यामुळे मला टेन्शन आलं या. आणि मी तर येत नाही हुंगायला तुझं तोंड. आणि झालं आता उद्या नाही परवा दिवशी किंवा आजच जमलं तर शर्ट मी इकडे घेऊन येणार आहे. शर्ट माझी मी आणते, तुला वाटतंय ना जनावराला घेऊन गेली, शर्ट माझी मी आणते इथं. इकडं तळ्या पलीकडे राणी हाय तिकडं नेऊन चारती, फारीच्यात चारती, कुठं चारायचं तिकडं माझी मी चारती. मसरा आता तुम्हाला नको काय तर नेट होय का? म्हणजे म्या कामाला घेऊन आली म्हणती हिंडायचं हिला सवय लागली या. अगं लेकरा बाळाचं सगळं दुखणं बाणं सगळं मी करते या, आणि एवढं करून धरून माझा शिन फिरतीयच मी. आ दोन रोज करायला नाही तर झेंडा मिरवायला लागली हिजा. कसं होतंय हिच्यासारखं करायला गेलं का कसं हिला मिरच्या जमते त्या. आ ही काम करत नव्हती, हिच्या कामाचा कधी आम्ही विषय घेतला का? आ काम करत नाही कधी म्हणलं का? फक्त ती आम्हाला तर आडवी ती म्हणून त्या बाबतीत आमच्या टोकरीत खटखट होती. नका काम करणार पर तिने आम्हाला आडवं नाही याय पाहिजे कुठलं काम करताना. आणि तत नवरा ना तांदूळ नीट करतोय काय करतोय सांगती या. काय करून नवऱ्याला म्हणजे मग नवरा करत नाही तांदूळ नीट, मी करती नाही तर त्यामुळं गेली. अगं कर की, कुणाला सांगतेस केलंस म्हणून? हा तुझ्या परपंचाला लागत नाही का? माझ्या एकटीच आहे या, बसली दोन तीन महिना मी गप, त्याचा तर तुम्ही आरसाटा हेरला या. जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय कळत नाही तुम्हाला. मी इथं बसली का तर दोघा रोज तर एकटीच करून खालते, आता का नवऱ्यात वाढलं जेवण त्याचा तुला लई त्रास व्हायला लागला ना. आ चार शर्ट दुपारच्या मोहर मिरवत आजची दोन रोज झाला आता. का मी करती मी करती करून कालवा करायला लागली या. आ, कर की मग केलं तर कुणाला सांगतीयच? तू बी अशीच म्हणायचीस ना, केलं तर कुणाला सांगतीयच. हो मग कर की तू बी, कुणाला सांगतीयस केलं तर. माझी मी शरीर घेऊन इकडे येते चारती तर माझी मी रानात इकडून तिकडून जुंधळ बी निघले, आता रान मोकळं झालं या, लोकाला चाराय दिवस तर माझी माझी शरीर चारती इथं. तुझ्या नादी लागत बसाय कुठं आम्हाला टाइम आहे. गेली तकडं भिवून आणि रान घरी गेली आणि ह्याहून झालं आणि त्याहून झालं. अगं रोज कुठवर तुझ्या नादी लागत बसावा, कुठवर तुझं ऐकून घ्यावा, कुठवर तुझा मार खावावा. आणि नवरा नुसता मला मारलं नाही, एवढं तो माझा हात शिन फेडून घेतलाच बघतोय देव. ती काय वर फेडायचं नाही, तिथल्या इथं फेडायला लागतं या. जी पाप आपण करतो का नाही ते इथल्या इथं फेडायचं असतंय, ध्यानात राहू दे. कुठली बी गोष्ट करताना दहा वेळा विचार करायचा. बघतोय की देव आज नाही उद्या येते का माझं बी दिस.
तब्येतीनं दांडगी आहे म्हणून हिला काय वाटतं, हिची भिंगरी करील आणि हिला उचलून आपटीन यगन तुला रिंगणात यगन. आता माझी आई म्हणली पंधरा दिवस येत नाही. अगं तुझी आई म्हणल्या तुझ्यासारखंच बोलणार, काय करायचं? आपण किती बी धरलं का नाही चांगलं समजायचं सेम, तर आपल्याला धरणारी कमी असते ती जगात. या आमच्या साध्या भोळ्या स्वभावाचा सगळी फायदा घेते ती. का तर आम्ही बडा बडा करतो ना जरा जास्त, मग सगळ्यांना वाटतं ही चॅप्टर जायची आहे का नाही. असं नाही की भाऊजी जात नाही तर फिरायला आणि काय नाही तर ती गरीबच आहे. तर माझी मला माहिती लग्न झाल्यापासून भाऊजी सुद्धा ह्यांनी धीर बोललेलं दिसतं. भाऊजी मला कधी काय काय कुठं कुठं बोललेलं सगळं ध्यानात आहे. ही व्हिडिओ काढायच्या आधीपासून की व्हिडिओ काढल्यापासून सगळं माझ्या मला ध्यानात आहे. ही धीर धीर मला असा बोलतो, धीराचं काय संबंध आहे. अरे लहान धाकटी जरी मी भाऊजाई असली, भाऊजाईला कसं बोलायचं कसं नाही धीराला बी कळलं पाहिजे माझ्या बी. मग ते मोठ्या धीरानं केलं म्हणलं धाकटा धीर मनानच करणार ना. हा घर तर पर आहेच. तर आम्ही कसं आहे या इथल्या इथं ठेवतो, मस्त ना सांगण्याच्या गोष्टी आहे त्या, तर सांगायच्या नाही त्या आपल्याला. सगळ्याच गोष्टी सांगून हे करून उगं काय आपण म्हणतो जाऊ दे मुर्दे आपलीच माणसं आहे ती कुठे यांची ही करावा ती करावा, ही माणसं हा हा विचार करायच्या लायकीच्या पुढची ती. मला म्हणते आता माझ्या आईनं कसं हिला उत्तर दिलं, बरोबर आहे. तुझ्या आई पंधरा दिवसानं म्हणणार येते येणार नाही. अगं मी त्यातल्या त्यातच हेरलं होतं ग तुझ्या, तू मनात कशा पाय हसती खुदू खुदू. आता आई म्हणली पंधरा दिवस येते ती, पुन्हा पंधरा दिवसांनी येणार नाही, येते पुन्हा महिन्यानं म्हणणार आता अडचण चालू आहे, आता काम लागले ती. अगं मला माहिती आहे ग, म्हणून तर तू नटली आहेस किंवा तुझा फोन झाला असेल आईला, शेवटी आई तुझी, मी कशाला काय बोलू. झाला असेल तुझा फोन म्हणून तर उड्या मारती इतकी. ये म्हणावा आता रिंगणात. अगं बाया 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 रिंगणात घेऊन मला एकदा तर खतम करतीस का काय आता? हा रिंगणात घेऊन शाळा म्हणजे हिला काय वाटतं, ही मला भीती, हिला नुसता असा शब्द अवघार केला तरी भीती या. आणि एकदा दोनदा हिनं मार खाल्लाय ना त्यामुळे ही बेणारच आहे. अगं बाया माझा जीव मला लाख मलाच आहे, मला तुझ्यासारखी संपत्ती इस्टेट सोनं नाणं मला माड्यावर बांधून न्यायचं नाही, मला माझा जीव लाख मोलाचा आहे. आम्हाला साठवून पण कोणाला ठेवायचं नाही. हाय एवढं दोन टायमाचं खाया मिळतं ह्यात माझी मी समाधानी आहे.
मला तुझ्या गत हाव नाही बाई, इतकी माझा माझा जीव सांभाळून मी राहणार नीटनेटकी. तू रिंगणात ये म्हणून का तुझ्या मोर मी रिंगणात येणार नाही? ए बाया मी आली खान डबरण पूर, मला माझं मला सुखानं जगू दे, एक वेळेचं जेवण खाऊ दे पण मला सुखानं जगू दे. तू टेन्शन देऊ नकोस. नवऱ्याला बोलाय गेलं का नवऱ्याला हा भावाभावात फुट पाडणार आहेस का तू? तू बी लय नाटकं करायला लागली म्हणजे जकडून तकडून आमच्या चांगलं येतंय वी. कुठवर सण करावा, इतकी ती सण करते बा, बायकून सण केलं एवढंच माझ्या नवऱ्याच्या तोंडात आलं नाही. ती म्हणते ती का नाही एका माळाची मनीन ववाय नाही कुणी, असं झालंय गत. आणि माझ्या बाबतीत सारं असं घडतंय. माझ्या माझ्या आत्म्याला माहिती मी कशी कशी सण करते या. हा दोन टायमाचं जेवण मी एका टायमाला करते, सांच्याला गप बसती. सकाळचं जेवण करायचं मला पुरुषित मिळत नाही. हिंडलेली फिरलेली हिला दिसतंय का नाही, हिंडलेली फिरलेली माझी. कुठं कुठं माणुसकीच्या नात्यानं जावं लागतं, पैशाच्या मागं बी सारखं लागून चालत नसतंय. भाऊजीने सुद्धा तोंड कशा पाय पाडले आता, मला ना बोलू द्या त्यांनी, मला लगेच समजतं का आम्ही ते मोहोळच्या मोर कार्यक्रमाला गेलो तिथं आम्हाला पैसे दिले नव्हतं, आम्ही असंच गेलतो माणुसकीच्या नात्यानं म्हणून. आणि इकडे पैसे देऊन गेलतो कोल्हापूरला पैसे घेऊन, तेव्हा कसं नटत होतं हसत होतं, हा तेव्हा आमच्याच बघ बाजून बोलत होतं. तेव्हापासून भाऊजीने सुद्धा ती म्हणते का नाही फेरं पलाटल्या तर या फेरं पलाटल्या ते भाऊजीनं तेव्हापासून का बिन पैशाचं गेली नाही. पुन्हा ती दाजी त्यांच्या नादानं आम्ही पंढरपूरचं दर्शन घेतलं, पोटात दुखतंय वा मस्त म्हणतो आम्ही समधी ही ती असं तसं, जाव फुलवती धीराला माझ्या आणि धीर फुलतो या. आ पैसे नाही तर मग ह्यांचं जायचं काय काम होतं. आणि आम्ही आधीच्या जातानाच व्हिडिओ मध्ये सांगितलं आम्हाला पैसे दिले नाही तर, त्यामुळे जावं कळलं. धीराला मस्त आम्ही आधीच सांगितलं होतं पैसे नाही तर धीर तर वर्ग फुता जास्त मागणं पुन्हा लगेचच जावाची पूस मिळाली ना. माणूस बी कसा आहे बघा की, तुम्ही सांगा मित्रांनो, सारं पैशासाठी पण करू नाही, माणसं बी धरावं लागते ती. हा लय माणसं धरली तू, लय माणूस की ठेवली मला म्हणती जाऊ आल्या आल्या, लय माणूस की आहे ग तुला म्हणते. आता तुझ्या नाही का रानातलं काम धाव पळून करून यायला लागायचे ते आता ती मला माणूस की ठेवलेली माणसं. अवघड आहे या. किती बी करा त्यांच्यासाठी बी कोण नाही जाणे ठेवत. धीरासाठी मी लय नाही थोडं तर केलं असेल की.